तिरतच्या कानबाई मातेच्या कार्यक्रमाप्रसंगी जमलेल्या सगळ्या ग्रामस्थांचे पहिले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपल्या गावामध्ये, आपलं गाव हे फक्त आता गाव राहिलं नाही, तर महाराजांच्या माध्यमातून आठ दिवसात हे मंदाणे तीर्थ झालेलं आहे. कारण या तीर्थ होण्याकरता सगळ्या ग्रामस्थांनी, सगळ्या वर्गातील लोकांनी अथक प्रयत्न करून या कार्यक्रमाला महाराज यश संपादन करून दिलं. प्रथम ग्रामस्थांच्या वतीने ज्यांनी आठ दिवस त्यांच्या संपूर्ण टीमने या मंदाण्याला तीर्थ बनवण्याचं कार्य केलं, त्या आदरणीय नीलूदादांचं एकदा टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी आभार व्यक्त करायचे आहे. ते आज प्रामाणिकपणे काम करणारे भगत आम्ही त्यांच्या माध्यमातून पाहिले. अन्यत्र या कार्यक्रमांना काही लोकांची श्रद्धा नसते, पण आठ दिवसामध्ये महाराजांनी पहिल्या दिवसापासून तर आतापर्यंत कानबाई मातेच्या स्वरूपातून आम्हाला सगळ्यांना तीन चमत्कार आम्ही स्वतः आमच्या डोळ्यांनी पाहिले. म्हणून एकदा सगळ्यांनी जय जयकार करा कानबाई माता. आणि त्यांच्या तीस लोकांनी अथक प्रयत्न करून सगळ्या कार्यक्रमाला एक मोठी रूपरेषा आणली, त्याबद्दल त्यांच्या सगळ्या आयोजकांचे सुद्धा एकदा टाळ्या वाजवून आभार व्यक्त करा. आमचं गाव हे फार प्रेमळ आहे महाराज, आणि या प्रेमळतेची, एकतेची भावना या सगळ्या लोकांमध्ये आपण पाहत आहात. आमच्या गावातील बाहेर गावाला राहणारे लोक सुद्धा गेल्या तीन दिवसापासून या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. या या ठिकाणी बसलेले सगळे लोक हे सामान्य आहेत, सामान्य कुटुंबातून येतात. ज्यांच्याकडे कानबाई माता प्रसन्न झाली त्या आदरणीय सुभाष रामदास मोरे आणि त्यांच्या कुटुंबाचे एकदा सगळ्यांनी आभार व्यक्त करायचे आहे की त्यांनी या कार्यक्रमाला रूपरेषा आणली. गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही पाहत आहोत की विना चपलाने, विना वाहनाने गावोगावी जाऊन उन्हामध्ये सुद्धा त्यांनी या कार्यक्रमाकरता वर्गणी गोळा केली आणि आमच्या गावाने त्यांनाही कुठल्या गोष्टीची कमी पडू दिलेली नाही. त्याबद्दल ग्रामस्थांकरता सुद्धा आपण टाळ्या वाजवून आभार व्यक्त करायचे आहे. ज्या पद्धतीने मोरे कुळाचा उद्धार होणार आहे त्याच पद्धतीने आपल्या माध्यमातून मोरे कुळाचा उद्धार तर झालाच, पण आमच्या मंदानेकरांचा उद्धार झाला हे आम्ही म्हटलं पाहिजे. आणि विशेष आमच्या गावातल्या महिला पहिल्या दिवसापासून तर आतापर्यंत एकही दिवस फक्त दिवसाला दोन तास झोप करून आमच्या महिला त्या कार्यक्रमाला हजर राहिल्या. पुरणपोळीची संस्कृती ही मंदाण्याने सगळ्या जगाला दाखवली असेल. आपण आपल्या स्टेटसच्या माध्यमातून विदेशातल्या लोकांनी सुद्धा पाहिलं की या पुरणामध्ये म्हणजे या पोळीमध्ये पुरण जातं कसं, ही एक विशेष तुम्ही भावना लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. अख्खी रात्र या महिला जागे राहिल्या आणि या महिलांनी प्रसाद करून दिला, त्याबद्दल सगळ्या महिलांचं सुद्धा टाळ्या वाजवून आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने आमच्या गावातले सगळे तरुण बांधव, या तरुणांचं सुद्धा कोटी कोटी वंदन करतो की आमच्या तरुण मुलांनी ही संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आम्ही तुम्हाला शाश्वती देतो, ज्या पद्धतीने आपण आम्हा आमच्या गावामध्ये तीर्थ केलं, तीर्थासारखं आम्ही सगळे याच्या पुढे वागून दाखवू आणि मातेचा जय जयकार करू. बोला कानबाई माता की.